ज्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये बसण्यासाठी मनाई होती, पाणी पिण्यासाठी मनाई होती, त्याच विद्यार्थ्याने या भारताचं संविधान लिहिलेलं आहे. जेवढेही शिकलेले अधिकारी आहेत ते रिटायर झाल्यानंतर समाजामध्ये येतात, समाज कार्यामध्ये येतात. परंतु
बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास साली जी परंपरा होती ती परंपरा एका संविधानाद्वारे पूर्णपणे खोडून काढून प्रत्येकाला समान अधिकार दिला. ते आज सात नोव्हेंबर आहे. सात नोव्हेंबर ही ही तारीख जी आहे हा विद्यार्थी दिन म्हणून आपण आज इथं साजरा करतोय. सात नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीसशे मध्ये बा बाबासाहेबांनी पहिल्यांदा सातारा येथील शासकीय शाळेमध्ये प्रवेश केला होता, इंग्रजी शाळेमध्ये. त्याचप्रमाणे एकोणीसशे चार पर्यंत ते तिकडे शिकले आणि त्यानंतर ते पुढचं शिक्षण घेण्यासाठी मार्गस्थ पुढं मुंबईत झाले. त्यानंतर त्यांनी शिक्षण हे कशा प्रकारे आपल्याला उच्च दर्जाचं किंवा आपल्याला जास्तीत जास्त शिकून समाजाला किती फायदा होईल याच्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचा काष्ट करून त्यांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या आणि उच्च शिक्षण घेऊन समाजाला या असणाऱ्या मनुवादूपासून आणि वर्णव्यवस्थेला आहे हा पूर्णपणे श दिला. म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वी जो बुद्ध बुद्धाने ज्यावेळेस आपल्याला ही धम्म सांगितला होता, त्यानंतर सम्राट अशोक यांनी हा बुद्ध पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास साली जी परंपरा होती ती परंपरा एका संविधानाद्वारे पूर्णपणे खोडून काढून प्रत्येकाला समान अधिकार दिला, ते शिक्षणाच्या मदतीनेच. बा बाबासाहेबांचं नेहमी म्हणणं असतं की हे शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपण आपल्या वस्तीवाड्यामध्ये जाऊन आलं पाहिजे, जेणेकरून तिथला पीडित समाज हा शिक्षणाकडे वळला जाईल. आणि त्याचप्रमाणे आजही आपण बघत आहात की समाजातली प्रत्येक क्षेत्रातली प्रत्येक व्यक्ती ही मोठमोठ्या पदावरती आज रुजू आहे. त्या त्याचं कारण जे आहे ते संविधानाचं आहे. संविधानामध्ये प्रत्येक सोय ही बाबासाहेबांनी आपल्याला करून दिलेली आहे.
आपण पाहिलं असेल, ज्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये बसण्यासाठी मनाई होती, पाणी पिण्यासाठी मनाई होती, त्याच विद्यार्थ्याने या भारताचं संविधान लिहिलेलं आहे. आणि या संविधानामुळे भारतातील सर्व नागरिकांना समता, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि इतर सर्व हक्क दिलेले आहेत आणि सर्वांना चांगल्या प्रकारे उच्च शिक्षित झालेले आहेत सर्व लोक. आणि समाजातील सर्व जे आपले समाज बांधव आहेत ते देखील त्यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांनी आपल्या शिक्षणाचा फायदा समाजातील बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केला पाहिजे. कारण की आताच्या युगामध्ये मी पाहतोय जेवढेही शिकलेले अधिकारी आहेत ते रिटायर झाल्यानंतर समाजामध्ये येतात, समाज कार्यामध्ये येतात, परंतु त्यांनी तसं न करता आपल्या पदावर असताना आपल्या बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी माझ्या पगारातील विसावा हिस्सा समाजाच्या उन्नतीसाठी देईल, परंतु तसं कोणीच करताना दिसत नाही. जर तसं समाजातील सर्व अधिकाऱ्यांनी केलं, जे ज्यांचे जास्त पगार आहेत, जे साधारण व्यक्ती आहेत, सामान्य नागरिक, ते समाजाचा गाडा पुढे नेतात, परंतु हे अधिकारी नेताना काही दिसत नाही. त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं, विसावा हिस्सा दिला तर समाज चांगल्या उन्नती समाज चांगली उन्नती करेल आणि स्वतःची समाजाची उन्नती करता करता या देशाचं देखील उन्नती करेल आणि चांगल्या पदावरती जाईल. देशा देशामध्ये हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला पाहिजे आणि समाजातील बांधवांनी देखील आपल्या समाजातील बांधवांना आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून चांगल्या कशा प्रकारे त्यांची उन्नती होईल हा प्रयत्न केला पाहिजे.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.